वसमत तालुक्यातील बहिरोबा चोंडी येथे पुराच्या पाण्यामुळे नागरिकांचा संपर्क तुटला असून प्रसूती दरम्यान महिलेला चक्क चार पायीवर टाकून पुराच्या बाहेर काढण्यात आले. सदरची घटना वसमत तालुक्यामधील बहिरोबा चोंडी येथील आहे. सध्या हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली असून वसमत तालुक्यातील चोंडी बहिरोबा येथील गावालगत असलेल्या नदीच्या पुरामुळे नागरिकाचा संपर्क तीन दिवसापासून तुटला आहे. या ठिकाणी पुराच्या पाण्यातून गर्भवती महिला प्रसूतीकरिता रुग्णालयामध्ये जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे त्या महिलेला चक्क पुराच्या पाण्यातून चार पायीवर गावकऱ्यांनी बाहेर काढले. बाहेर काढण्यासाठी गावकऱ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. त्या महिलेला हॉस्पिटलमध्ये पोहोचले. गावकऱ्यांनी अनेक वेळा या पुलासंदर्भात निवेदन देऊन सुद्धा प्रशासन दखल घेत नसल्यामुळे आजची परिस्थिती ओढवली आहे, असा संतप्त सवाल गावकऱ्यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सार्वजनिक बांधकाम विभाग वसमत यांचा नियोजन शून्य कारभार हा चव्हाट्यावर आलाय.
सर पण आहेत या- आणि विषय असा आहे की हा अ, येणारा जो पूल आहे तिथं अ, पलीकड जिल्हा परिषद शाळा पण आहे. शाळा असल्यामुळं जिल्हा परिषद अ, खरब खरबाची एक वस्ती आहे आमची वार्ड क्रमांक तीन. त्या वस्तीत जवळपास एक अ, आठशे ते नऊशे लोक आहेत. हे त्यांचा संपर्क जवळपास तीन दिवसापासून तुटलेला आहे. दवाखान्याचा विषय असेल, काही असेल, या समस्याला तोंड देत आहेत तिथलचे नागरिक. आणि हा नागरिक जो आहे येणा जवळपास तीन दिवस झाले इथं उपाशी आहे. यांना यांना कोण जिम्मेदार आहे? या याकडे जास्तीत जास्त प्रशासनाकडे लक्ष द्यावे.
काय तुम्ही तीन दिवसाचा सपोर्ट तुटला माझा, उपाशी आहे, थोडा त्रास व्हायला आहे लढून लढून. हा कसं?
हे मुंबई.
नमस्कार. हे हा जो ओढा वाहतो तो चोंडीतर्फे सिंधुसाना या गावातून वाहणारा ओढा म्हणजे नदीच आहे आणि या नदीच्या पूर्वेला एक गाव आणि पश्चिमेला एक गाव, अशा प्रकारे गावाच्या दोन भागाला जोडणारी ही नदी आहे. आणि नदीच्या पूर्वेलाच शाळा आहे, पश्चिमेला गाव आहे आणि पूर्वेला पण दो हजार लोकांची वस्ती आहे. त्यामुळे तिकडून येणारी नागरिकांची जी ये जा आणि इकडून जाणारी शाळेच्या विद्यार्थ्यांची ये जा यांना या नदीमुळे आतापर्यंत कोणताच प्रकारचा संबंध राहिलेला नाही. सांगायचं तात्पर्य हे की येथील आमदार, येथील खासदार आणि येथील स्थानिक नेते यांना वेळोवेळी पुलासंदर्भात आणि येणाऱ्या अडचणीसंदर्भात सूचना देऊन देखील आतापर्यंत कोणत्याही प्रकारचा कामावर लक्ष देण्यात आलेलं नाही किंवा कोणत्याच प्रकारची त्यांची दखल घेण्यात आली नाही. म्हणून शासनास आणि प्रशासनास निवेदन आहे की आपण या स्थितीची पाहणी करून योग्य ती दखल घ्यावी.
नदीच्या बाजूला पूर्वेला शाळा, दोन्ही बाजूला गाव आहे आणि सततच्या पावसामुळे दरवर्षीच या ठिकाणी नदीला पूर आला की विद्यार्थी शाळेमध्ये यायला अडचण होते. शाळा जोपर्यंत नदीला पूर आहे तोपर्यंत शाळा बंद ठेवावी लागते, नाविलाज आहे. तर अशी अवस्था आहे आमच्या या शाळेची.
जिल्हा
या गोष्टीकडे शासनाने गांभीर्याने लक्ष देऊन या पुलाचं काम त्वरित केलं तर बरं होईल.
जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी किती आहेत सर?
दोनशे तीन पट आहे, त्यातला जवळजवळ साठ टक्के पट या नदीच्या पश्चिमेच्या असलेल्या गावातला आहे आणि चाळीस टक्के पट हा पूर्वेकडील असलेल्या गावाचा गावामधला आहे.
ओके.